हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला कोंबडी वाचवायची आता, हिवाळा चालू झाला आहे. या दोन कोंबड्या बसल्यात, त्याच्यातली एक कोंबडी वाचवायची आता आपल्याला. जरा लिंबाचा पाला खाली कोंडा घेतला आपण डब्यामध्ये.
Under the boughs where the shadows play, the wind hums at the break of day. Secrets untold, carrying tales only the forest holds.
कोंबडी बसून घेऊ आता, अंडे ठेवून राहिलो.
Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark.
अंडे ठेवून घेऊ आता आपण.
The roots stretch deep, the gentle sigh,
कसं म्हणू सांग बरं.
अंडे ठेवून झाले.
A lullaby sung to the open sky.
हा.
Oh, whispering pine, sing me your tune,
आता बसून झाले. चला आपल्याला
caught in the rhythm The stars
भात कापाय.
भात कापायला जाऊ थोडा वेळाने, अंडे ठेवून झाले.
Teach me the language of rustling stories that linger on the breath of
पिल्लू आलं हिच्यामध्ये. हे बा पिल्लू, या दोन दोन बसल्या होत्या. दादा आणते इकडं.
Dawn paints gold on the mountains, while rivers whisper
नाही, माझ्या हातात दे मन पिल्ला.
थांब रे, कोंबडी उडून बसून बोकांडी.
And their songs entwine with the
हे अर्धच अंडे, पिल्लू निघन आता, कधी निघते निघन आजच्या आज. थांब गळी काळी. अंडे काढून घेऊ खराब, कारण पिल्लांना परत त्रास होतो.
Forest floor opens world through
ना
खराब अंडे घेऊन चाललोय आम्ही कोंबडी घालचे फेकायला. चल दाद्या लवकर.
अरे मला तर येत नाही.
कस काय नाही आता येत?
सरकते ना. थांब.
हळूच काढ लागन.
तुझ्या पाताळा म्हणजे कुठून आणला?
चल.
पाताळा कुठून आणलाय?
झाले का? चला आता पिल्लांना गोळ पाणी देऊ. पाणी केलं मित्रांनो तयार आपण. कोंबडी कुठे ग पिल्लांची?
ती गेली लाकडान खाली.
मी आता तेली खात घालू राहिली.
दाद्या ऊस
दादा होय रे त्या साईडनं कोंबडी उसक.
त्याला ते काय बाबा माझ्या डोक्या उडून बसत.
<laughs> नाही येत रे.
कर चालू तिथे का? दाद्या आणते पिवळं आता काल का? य य य य य य य य. सरक साईडला दाद्या, चला आता येईन ती. य य य य य.
Hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
दाखव. सरक दाद्या.
Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune.
आंघोळ झाली आपली आता. आता शेतावर निघाले, टमाटे तोडायचे. चला शेतावर जाऊ. दाद्या मदतीला आलाय. मोबाईल पाहता पाहता काय केलं रे तू? किती रे खुडले टमाटे?
नाही उघडून दे ना, नाही उघडत.
ते टमाटे तर घे आधी, मला पासवर्ड नाही माहिती तुझ्या मोबाईलचा. धर दाद्या टमाटे घेऊन आलाय.
लवकर कर ना.
होत खाली तिथं. धर तो मोबाईल, मला नाही माहिती पासवर्ड.
दे ना लवकर.
हा हा, मला फरशी गोणी धरू दे. फरशी आणि टमाटे तोडायचं काम चालू आहे.
जेवायला बसलो आम्ही. दाद्याची काय बाडबाड चालू आहे काय माहिती. काय म्हणतो रे दाद्या? दाद्या रडू राहिलं. काय लाद तुला?
तो म्हणतो पंजाबी तडका. आणि मी आणले ते दोन पुढं होत ते आणलंय तर खरं.
हाय आवर पंजाबी तडका घे.
आहे बोले, मला काय माहित आहे का नाही.
ते लवकर त्याला.
तू नाही हाय.
तू रडू राहिला व्हिडिओ मध्ये. काय रे दाद्या, तो व्हिडिओ काढ राहिला, तू रडू राहिलाय.
मला काय माहिती आहे का नाही त्याच्यात. जर रडू नको आता. आणि लगेच एवढा खाऊ ना झोपून घे.
चला जेवण करून घेतो आता. फरशीन टमाटे तोडायचे.
धर
जेवायला वांग्याची भाजी, चपाती.
धर.
चला जेवण करून घेतो आता. थंडी लय वाढली, उन्हातच बसलोय जेवायला.
पाच असंच काहीतरी होत. तरी म्हणलं लय महाग आहे, लय महाग आहे तवा ना आता.
हा त्या लॉकडाऊन मध्ये पैसा देईल की बायकोने
बँकेतला काढताय ना.
आम्ही काय करू? गेला ना आता लगीन मग काय दिला ना वाढून.
अहो पका दिला वाढून येत नाही ना दिलं.
सासू सोनांचे भांडणं चालू आहे जेवता जेवता.
का बरं तू आता तू वाढ
कानातले लागत आहे बायकोला.
मग त्यांचं पार कसं सांगत जसं काय खरंच दिलं.
हांड्या आवडलं घालतात काय गळ्यात?
हांड ते केवडलं घालील मी मामानाची मर्जी ना, ते केवडलं करायचं घालायचं.
ना काय
दिला असं खरंच वाढून तर मी म्हणले आज द्या बा माझं असं ना मला आवडलं करून दिलं.
सासू ना अगं हा काढितोय सासू म्हणता भांडण मोबाईलला.
तुमचे भांडणं नको दाखवायला काय.
मी सांगू राहिले ना ते मला म्हणतात ना आता काय लागतो तू परत, ते काढू राहिलेत व्हिडिओ.
जेवण बिवण झाले मित्रांनो आता आपलं. दाद्याला सांगतोय झोपून घे. दाद्या कुठं निघालाय तू?
चालेल टमाटर तोडाय. काय काय बी असं काय?
तू काय नको येऊ टांपाटे तोडायला, आम्ही तोडतो.
हा.
तू नको येऊ,
अरे मी तर तोडतो.
तुला नाही येते तोडता. तू झोपून घे बरं गपचूप. घेतो का झोपून? पाहिलं का शेतकरी
तुला काय करायचं?
मला काय करायचंय म्हणतो. मोठा छोटा पुढारी तू. मोठा झाला का मग येणार नाही शेतामध्ये. चाललंय गपचूप टमाटे तोडायला. त्याला टमाटे तोडता येतात का नाही पाहू आपण. दाखव बरं कोणते तोडितो मला पाहू दे.
ते लाल तोडतोय कोणते?
हा काय इथं खाली तो लाल लाल लालच तोडायचा बरं का, कच्चा नाही तोडायचा. हा हा तो नको तोडू, लाल लाल तोड, पूर्ण लाल आहेत ना ते तोडायचे. शेतकरी पडला होता आमचा.
सडेल.
सडेले हा तो टाक नंतर कोंबड्यांना नेते ना आपल्याला.
कोंबड्या नाही खाते डावर.
खात्यात आवर. शेतकऱ्याला काही झोप नाही, त्याला म्हणलं झोपून घे.
मोठा शेतकरी आहे म्हणा.
शेतकरी तो नाव सांग रे.
मयंक.
आणि तू काय करू राहिला आता?
टमाटे सोडून राहिले.
असे काय तांबाटे तोडी तुई? आवर ना तोड मग, घे तोडून.
धर तू बडा इथून धर, मी पाहतो इथून आणि तुला यायला सांगत.
मी काय धरू? नको नको मला, मी चाललो आता फरशी तोडायची मला, मग मी येईन तांबाटे तोडायला. तू तोड आणि लालच तोड, कच्चे नको तोडू. मी चाललो फरशी तोडायला बरं का. चला आता घेतो मी फरशी तोडून. आता निघालाय घरी, दामलाय तो आता तांबाटे तोडून, डायरेक्ट रागा निघालाय.
रागाने बघ. पप्पा येतोय ना, पप्पाला येतोय, पप्पा येतोय, पप्पा येतोय.
त्याच्या आजीला म्हणते चाल घेऊन मला.
धर अण्णा. अरे बाबा मला पक्का त्या तिकडे उन्हात मला येतोय ना, त्याला मीच पाहिजे.
चाल ना, मी येतोय घेऊन तुला.
पप्पा येतोय ना. चल चल चल.
चाललाय दादा आता घरी, दुसऱ्याला काम नाही करून देतो.
आता मग तिजवर मला जायचा, मग तो तिजवर पाय पाय पाय.
चला घेतो आता फरशी तोडून, बरेच राहिले फरशी तोडायचे, अजून टांबाटे तोडायचे,
आता मला काय गाडी चालवता येते?
माणसं नाही आपल्याकडे. फरशी झाली तोडून, आता टांबाटे तोडायला जायचे.
आता ये ना एका गोणीत जाण्या गोणीत ओतून घ्या मग गोणे.
घरातलेच माणसं आहे सगळे, माणसंच भेटते नाही. चला आता टांबाटे तोडून घेतो.
हा तर राहणार ते इकडे त्या दिवशी ना
इथं टांबाट्याला ते खाली ताडपत्री आतरायचं काम चालू आहे.
तिच्यात नको आहेत गोण्या, त्या बाई तिकडे इकडे आता बोले दोन गोण्या इकडे येते घ्यायची.
टांबाटे झाले तोडून मित्रांनो आता आपले. मला लागली भूक, मी खाऊ राहिलो आता टांबाटे. मम्मी ते नेसू राहिलेत आता टांबाटे. घेतो आता टांबाटे खाऊन. दाणेदार मिक्स केलाय मित्रांनो आपण, फरशी खतात घालायचे, मिक्स करू राहिले. झाले मिक्स करून आता.
खत टाकायचं काम चालू आहे मित्रांनो आता फरशीला. तिकडं मम्मी पप्पा ते टांबाटे निवडी देत, आम्ही आहे फरशीला खत टाकीत आता. चला फरशीला खत टाकून घेऊ आता. फरशीला खत घालून झाले मित्रांनो, आता टांबाटे भरायचं काम चालू आहे. उद्या सकाळीच गाडी येणार आहे. दाद्या पण आलाय टांबाटे भरायला. टमाटे घेतोय भरून आता. भर लवकर. रात्रीचे 8 वाजलेत आता सध्या. चला घेतो टमाटे भरून आता.
वाघ येत आहे हा.
वाघ पण येतोय. दाद्या वाघाला घाबरत घाबरतोय रे वाघाला.
वाघाला का घाबरत नाही, ओरडत नाही.
दाद्या नाही घाबरत वाघाला. चला घेतो टमाटे भरून. टमाटे भरून झाले तर आपल्या आता कॅरेटमध्ये. आता जातोय घरी.
The dawn paints gold on the mountains.
पोहोचलोय घरी मित्रांनो. आता तोंड हात पाय धुवून घेतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.